नांदेडमध्ये शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध राज्य सरकारनं शक्तीपीठ महामार्ग लवकरात लवकर व्हावा यासाठी प्रयत्न चालू केले असून त्या विरोधात आज मालेगाव येथे शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध म्हणून रास्ता रोको आंदोलन केलं आहे यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी बांधव उपस्थित होते सर्व शेतकऱ्यांनी राज्य सरकारविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला आहे यावेळी सरकारने आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आम्हाला न्याय देण्याची भूमिका ठेवावी अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आला आहे आज मालेगाव येथे नागपूर ते औरंगाबाद संभाजीनगर महामार्गावर और सकाळपासून शेतकऱ्यांनी रस्ता रोको केलेला आहे शेतकरी महामार्गाला विरोध करण्यासाठी सरकारनं हा रस्ता शेतकऱ्यावर लादू पाहत आहे त्यामुळेच माझी सरकारला विनंती आहे की सरकारनं शेतकऱ्यासोबत बसावं शेतकऱ्यांशी चर्चा करावी त्याच्यानंतरच काय करायचं याचा निर्णय घ्यावा शेतकऱ्याला विश्वासात न घेता बाजारभावाप्रमाणे तुम्ही जर मूल्यांना देता तर दराने शेतकऱ्याला जमिनी रस्त्यासाठी सरकार घेणार असेल तर शेतकरी त्यांना जमिनी देणार नाही ही गोष्ट सरकारनं लक्षात घ्यावी आणि सरकारनं जर दबरदस्ती केली तर मात्र ते सरकारला अजिबात परवडणार नाही हे आम्ही सांगतो